एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. धनंजय मुंडे अजित पवारांच्या भेटीला गेले आहेत. धनंजय मुंडे यांनी अचानकपणे अजित पवारांची भेट घेतली आहे. या भेटीचं कारण मात्र अजूनही कळू शकलेलं नाहीये. राज्यातील राजकीय घडामोडी पाहता ही भेट अतिशय महत्त्वाची मानली जाते. सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात सविस्तर माहिती देतील. सागर, या सगळ्या घडामोडी बघता मुंडे आता अजित पवारांच्या भेटीला गेले आहेत, कारण काय कळू शकलंय का आणि भेटीमध्ये नेमकी काय चर्चा झाली आहे?
मुळात गेल्या 8 दिवसापूर्वी धनंजय मुंडे यांच्या डोळ्यांचं ऑपरेशन झालं होतं आणि त्यानंतर ते पूर्ण सार्वजनिक कार्यक्रमापासून दूर होते. या सगळ्या गोष्टीनंतर आज त्यांनी संध्याकाळी आता काही वेळांपूर्वी अजित पवारांची भेट घेण्यासाठी देवगिरी इथे गेलेले आहेत. गेले काही दिवस ते पूर्ण वैद्यकीय कारणामुळे बाहेर असल्याने आणि दरम्यानच्या घडामोडीच्या पार्श्वभूमीवर ही एक औपचारिक भेटीसाठी धनंजय मुंडेंची अजित पवारांकडे गेल्याची माहिती उपलब्ध होती. यामागे कोणतं राजकीय कारण आहे असं आता प्राथमिकरित्या तर म्हणता येणार नाही या, पण अजित पवार हे पक्षाचे नेते आहेत आणि या सगळ्या गोष्टींच्या दरम्यान वेगवेगळ्या ज्या घडामोडी झालेल्या आहेत त्या अनुषंगाने म्हणतात.
निश्चितच या भेटीत काय होतंय ते बघावं लागेल. सागर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.